गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालन्यात पोलिसांच्या विविध मार्गावरून रूट मार्च महानगरपालिका आणि महावितरण लागणार कामाला गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवीन जालना परिसरात पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला बडी सडक उडपी चौक बाजार सराफा बाजार आद्राबाद व पाणीवेश या भागातून हा रूट मार्च पार पाडला त्यावेळी गणेशोत्सव काळामध्ये उद्भवू शकणाऱ्या अडचणींचा आढावा घेण्यात आला दरम्यान अनेक ठिकाणी खाजगी व महावितरणचे वायर खाली लोंबळताना आढळून आले तसेच रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मिरवणुकीत अडथळे येऊ शकतात असे निदर्शनास आल्याने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी महापालिका व महावितरणला तात्काळ कारवाईच्या सूचना दिल्या महापालिका आणि महावितरण तसेच संबंधित विभाग कामाला लागणार असून गणेशोत्सव काळामधील पोलीस चौक बंदोबस्त ठेवतील अशी माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे यावेळी अपर पोलिस अधीक्षक आयुष नोपाणी उपभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती तसेच महापालिका आणि महावितरणचे अधिकारी व कर्मचारी यांची विशेष उपस्थिती होती गणपती उत्सव एकदम जवळ आलेला आहे म्हणून आज सगळे रूटची पाहणी रूटमार्चद्वारे आणि याच्यामध्ये नगरपालिका एम एस सी बी याचे पण अधिकारी सोबत होते आज आम्ही केली आहे स जिकडे जिकडे काही गड्डे आहे किंवा वायर्स वगैरे खाली आहे त्याचा आढावा घेऊन ते संबंधित डिपार्टमेंट उद्यापासून त्याच्यावर कारवाई करणार आहे तसेच बरेच ठिकाणी प्रायव्हेट केबलची वायर फार खाली दिखलेली आहे तर त्यांना सर्वांना माझी सूचना आहे आणि ती कडक सूचना आहे की आपण आपले वर्कर लावून आपली वायर किमान तीस फीट उंचाईवर असली पाहिजे असा इन्शोअर करा आ, पी आय सदर बाजार अशी याबद्दल त्याची मीटिंग पण आता घेणार आहे आणि जरी त्यांनी प्रशासनाच्या सूचनाचं पालन नाही केला तो तेचे वर करना, करना, तेचे वर तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल वायर पण आम्ही जो काही आहे आम्ही रिमूव्ह करणार कट करणार तसेच त्याच्यावर पण गुन्हे वगैरे दाखल होऊ शकतात तर त्यांना सर्वांना विनंती आहे की स्वतःहून त्यांचे वर्कर्स लावून सोमवारपर्यंत किमान तीस फीट उंच असली पाहिजे तसा त्यांनी त्यावर कारवाई केली पाहिजे तसेच पूर्ण रूटची पाहणी करून सगळे गलेश मंडल वगैरेची आमची तीन वेळा मिटिंग झालेली आहे अगोदर सर्वांना सूचना दिलेली आहे खासकर वेळबद्दलच्या बंधनची नॉईज पोल्युशनबद्दलच्या बंधनची सर्व सूचना दिलेली आहे आणि पूर्ण गणपती उत्सव शांततेने पार पडेल याच्यासाठी आमची पूर्णपणे तयारी आहे नागरिकाला एकच आव्हान आहे की आपण सर्व हे महाराष्ट्राचा राज्योत्सव आहे गणपती फेस्टिवल तर हर्षोलासनी आणि जोशाने सेलिब्रेट करायचं आहे पण करताला प्रशासनाला सहकार्य करावा तसेच कुठेही आपली शांतता होणार नाही आणि आपल्यामुळे मुलं दुसऱ्याला त्रास होणार फक्त एवढी काळजी घेऊन सर्वांनी मोठ्या प्रमाणात या उत्सव साजरा करायचा आहे एवढीच माझ्याकडून सर्वांना एक आव्हान आहे